जिल्हा मुख्यालयापासून सुमारे 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या रायपूर गावात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. महाजल तसेच जलजीवन अशा योजनेद्वारे कोट्यवधी रुपये खर्चूनही प्रत्यक्षात मात्र नियमित पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार ग्रामस्थ महिलांनी केली आहे. 2 महिन्यानंतर पाणी मिळत असल्याचे सांगत 8 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याच्या मागणीसाठी शेकडो महिला आज 4 फेब्रुवारी बुधवार रोजी जिल्हा परिषदेतील कार्यकारी अभियंत्याच्या दालनात धडकल्या. ग्रामीण पुरवठा अधिकाऱ्यांसमोर त्यांनी आपली कैफियत मांडली आणि लवकरात लवकर प्रशासकीय स्तरावरील कामकाज पूर्ण करून नियमित पाणी पुरवठा करण्याची मागणी यावेळी ग्रामस्थ महिलांनी केली.
आम्हाला स्पेशल ऑडिट पाहिजे त्या गावाचं ऑडिट पाहिजे आणि पुन्हा पाणी येत नाही. दोन दोन तीन तीन महिने होतात, पाणी येत नाही आणि आमच्या पाण्यामध्ये किडे आळे पडतात. आणि ग्रामपंचायतमध्ये 10 कोटी खल्ला आम्ही खर्च केले, मग कुठे केले यानं दाखवायला पाहिजे आम्हाला. आणि दोन दोन तीन तीन महिला पाणी आणावं लागतंय. म्हातारे कोतारे असतात, त्यांना पाणी भेटत नाही. कधी हापशी 3 वर्ष झाली पाईपलाईन झाली, पण 3 वर्षातही आम्हाला असे एक दोन दोन महिने होतात पाणी आलं नाही 3 वर्षापासून. आम्ही काय करणार मग? टँकरनं पाणी घ्यावं लागतं विकत. टायमावर पाणी भेटत नाही आम्हाला.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला 8 दिवसाला पाणी पाहिजे. 8 दिवसाला पाणी आलंच पाहिजेत आणि आम्हाला स्पेशल त्यांचं ऑडिट झालंच पाहिजे. आमची ही मागणी आहे.
या गावात मध्ये आज रोजी पाणी पुरवठा नाही म्हटल्यानंतर बुढ्याना काय करायचं? आज त्यांचे जर लेकायले जर ते यशन असलेलं या व्यसनात मध्ये ते नाल्यावर मोऱ्यावर लोळतात, त्या आई बाबाला त्यांना पाणी कुठून आणायचं? आज रोजी येरीला काट्या लावल्या, आज मळ्याना पाणी होतं तर आम्ही पाणी काढून आणून आम्ही पाणी पुरवठा करीत होतो, लेकरं बाळा पोषित होतो. आज त्यांनी कुपट्या लावल्या, त्यांनी माळवे काढून राहिले, गहू भिजून राहिले. कुपट्या लावल्यावर आम्ही पाणी कुठून आणायचं? या गावाले कुठं हापशी नाहीये. या गावात म्हणजे गल्लोगल्ली नाही हिंडा, तिथं हापशी नाहीये. आम्ही हापशीहून पाणी आणलं असतं. आम्ही हापशीहून आम्ही एका लेकराला 5-10 रुपये देऊन आम्ही हापशीचं पाणी आम्हाला तयार केलं असतं की चला ह्या लेकराला 5 रुपये देऊ आणि हापशीचं पाणी आणून आपल्याला आपल्या घरात मिळवून पाण्याचं करू. आज भिकारी जर आलेला, त्यांना म्हणलं आम्हाला जेवायचं तर आम्हाला पाण्याची फिकार पडते. आज 2 महिन्याचं पाणी त्याच्यात जीव पडते. आम्ही पाणी घ्यायला गेलो तर जीव हरवतो आणि त्याच्यातलं पाणी काढून सन्या आणि आम्ही आमचा घरात मध्ये पाण्याचं मेळवण करतो. आज किती किती मीटर नाम आलंय, नागट आहे ना पाणी आणायला जावं लागते. बुढ्यानं कसं आणायचं पाणी, बुढ्यानं कसं पाणी भागवायचं आणि लेकरा वाळायला कसं पाणी पुरवायचं? लेकरं जर नादान असले, आज गरिबी नाचारी असती, लक्ष्म्या कामाला जातात, बुढ्याजवळ एवढे एवढे लेकरं सोडून जातात, त्यांना पाणी आणायचं का मजुरी का पाहायची, कुठून पाणी आणायचं? या रायपूर गावाला पाणी.
देखो, हमारे गांव में पिछले कुछ सालों से 10 कोटी के आसपास पैसे शासन ने खर्चा करी। जल जीवन मिशन योजना 4 कोटी 25 लाख, महाजल योजना 3 कोटी 37 लाख और ग्राम पंचायत ने जवळपास 2 कोटी रुपए खर्चा करे पानी के ऊपर। बाकी आज तक हमारे गांव को 10 थेम पानी नहीं है। ये 10 कोटी रुपए खर्चा कहाँ पर हुए, कैसा हुए, ये हमारी डिमांड लेकर हम लोग गवर्नमेंट के पास में, यहाँ पर सीओ साहब के पास में, कार्यकारी अभियंता, पानी पुरवठा विभाग, इनके पास में ये सब महिलाओं को लेकर यहाँ आए कि उसका चौकसी लगाकर हमारे गांव को पानी दो। हम पानी के लिए बहुत तरसते हैं। पानी रायपुर गांव को अगर मेहमान पावने, आज रायपुर गांव की मैयत छोड़कर हम सब लोग यहाँ पर आए। वहाँ पर एक नौजवान लड़के ने आज फांसी लिया, वो फांसी लिया तो उसके वहाँ पर 50 गांव से मेहमान आए, उनको पानी हमने देना कहाँ से? पानी रायपुर गांव में नहीं है, वो सब मैयत को छोड़कर ये सब लोग यहाँ पर आए हुए हैं। तो मैं कृपया विनंती करता सीओ साहब से और कार्यकारी अभियंता साहब से कि हमारे गांव को पानी दिया जाए।
वास्तविक पाहता त्या गावामध्ये ज्या जुन्या योजना आहेत त्या पूर्ण बंद पडल्या आहेत त्यांच्या जुन्या योजना. आणि इलेक्ट्रिकचे बिलचे त्यांच्याकडे भरपूर थकीत आहे. कनेक्शन पीडी झाला आहे. कनेक्शन पीडी झाल्यामुळे नवीन कनेक्शन मिळत नाही. समजा आपण जेजेएमची नवीन स्कीम करतोय, तिथं कनेक्शन मिळत नाही. टाकीची जागा जेजेएममध्ये अजून दिली नाही ग्रामपंचायतीने. टंचाईमध्ये आपण तेव्हा स्कीम चालू करतो बोललो तर टंचाईसाठी ठराव आपण दिले नाहीत. पण ग्रामपंचायतीनं पुढाकार घेऊन थोडं सहकार्य केलं प्रशासनाला तर 100% समस्या सुटणार, समस्या सुटणार समस्या. पण ग्रामपंचायत पुढे येत नाही. आता मी देतो पत्र आहे ना, ग्रामपंचायत कारवाई करा म्हणून शिवसाहेबात कारवाई करू ग्रामपंचायत शिवसाहेब.